प्रयत्न केला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे छगन।
सर, हे निवडणुका ए थांब. सर, हे वर्ष निवडणुकाचं आहे. पोलिसांची भूमिका आणि अशा घटना घडतात मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये, कसं बघता याकडे?
मला वाटतं निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात कमीत कमी वीस पंचवीस मर्डर झालेले असतील. ही अतिशय घाणेरडी परिस्थिती आली आहे. मी आजचा ठाण्यातला केळकर आणि मी हे सिनियर मोस्ट पॉलिटिशियन आहोत. ठाण्यातले सिनियर मोस्ट पॉलिटिशियन मी आणि केळकर आहे. केळकर आणि मी अजूनही मित्र आहोत, चांगले मित्र आहोत. ए संजय आणि ए बंटी म्हणणारा संजय आहे. आम्ही नाही आलो बोललो का असं असं कधी. हे आत्ताच का सुरू झालंय? हे वैमन्यस, हे सूड, हे आत्ताच का सुरू झालंय? असे असं राजकारण कधीच महाराष्ट्रात झालेलं नाही. आणि असा सत्ता मिळवण्यासाठी असा वापर होणार असेल पोलिसांचा, पैशाचा, राजकीय म्हणजे तुमच्या शासनाचा, तर निवडणुका लढायच्याच कशाला? निवडणुका आत्ताच्या पोलिसांच्या बदल्या ह्या पूर्ण पॉलिटिकल आहेत की तुम्ही ठरवून ह्यांच्या कार्यकर्त्यांना आत टाकायचे आणि आमच्या माणसाला निवडणुका जिंकून द्यायचे. आता जनता हे होऊ देणार नाही ती गोष्ट वेगळी, पण हे सगळं पॉलिटिकल प्लॅनिंगने केलेलं आहे. ज्यांचे टर्म कंप्लीट नव्हत्या त्या पोलिसांना उचललं कसं तुम्ही? बरे कोरटकर, माझ्या मुंबऱ्यातला कोरटकर किती करप्ट असो, त्याचा टर्मच संपली नव्हती, तुम्ही उचललं कसं त्याला? लोक मॅटमध्ये जायला घाबरतात. कमिशनर विरुद्ध कोण मॅटमध्ये जाईल? सरकार विरुद्ध कोण मॅटमध्ये जाईल? कित्येक पोलीस अधिकारी आहेत ज्यांचं टर्मच कंप्लीट झाली नव्हती आणि तुम्ही तिथं त्यांना उचललंय. काय आहे, तीन वर्ष झाल्याशिवाय उचलू नका म्हणून. जर इलेक्शनचा वेळ असेल तर इलेक्शन कमिशन उचलेल. तुम्ही कोण? कायदा पाळायचाच नाही. तू माझा आहेस ना, करशील ना दोन चार जणांना अटक, हे त्याला देते पोलीस स्टेशन. असं जर चालणार असेल तर कसं चालेल? मी माझं सांगतो, माझ्या कमीत कमी वीस कार्यकर्त्यांना तडीपारीच्या नोटीस आहेत दोन दोन गुन्ह्यांसाठी. आम्ही नावं देतो, करा ना तडीपार. ज्यांच्यावर सहा सहा गुन्हे आहेत, बलात्कारापासून अनैसर्गिक संभोग करण्या इथपर्यंत गुन्हे आहेत. काय कोण गप ठेवून बसायचं, काय होणार नाही माहिती आपल्याला, काय होणारच नाही आहे.
सर, हे वर्ष निवडणुकीच असलं तरी आता राज्यसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. कसं बघता की आता निवडणुकीची समीकरणं किती बदलली?
हे ते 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 राज्यसभा बिज्यसभा काय नसते. लोकांना लोकांना शासन निवडायचं असतं आणि त्या शासनाने सगळं करायचं असतं. हे राज्यसभा बिज्यसभा हे चिल्लर असतात, त्यांचं काय निवडणुकांमध्ये होत नसतात, पैसे घेऊन मतं फुटतात.
सर, छगन भुजबल जी ने कहा कि सोलह नवंबर को मैंने।
पण गेल्या राज्य राज्यसभा.